मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरतीचा सराव सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण आज महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे काळ काम वेग. आणि काळ काम वेगावरती येणारा आज एकच प्रश्न पाहणार आहोत, तेही सविस्तर स्पष्टीकरणासहित. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, त्यामुळे तुम्हाला कशा प्रकारे गणित सोडवलं आहे ते समजेल आणि परीक्षेमध्ये सोपे जाईल. तर मित्रांनो, काळ काम वेगावरती गणित सोडवताना खूप सोप्या ट्रिक्स आहेत, परंतु आज ज्याप्रमाणे गणित आपण घेतलं त्याप्रमाणेच आपण उत्तर काढणार आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, काळकाम वेगावरती प्रश्न येतो, परंतु आपल्याला वेळ जास्त जात असल्यामुळे आपण सोडवत नाही, परंतु काही ट्रिक्स वापरल्या त्या पटकन आपल्याला सोडवता येतात. तर मग मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. तर बघा, आपल्याला रेल्वे ताशी बहात्तर किलोमीटरनं सेकंदामध्ये वेग काढायला सांगितलं आहे. मित्रांनो, वेग काढायचा असेल तर आपल्याला काय आहे, एक रेल्वे ताशी किती मीट किलोमीटर जाते, बहात्तर किलोमीटर जाते. मग आता आपल्याला किती किलोमीटर जाते, बहात्तर किलोमीटर जाते, बरोबर की नाही. मग आपल्याला त्याचा मीटर सेकंदामध्ये वेग काढायला सांगितलं आहे, परंतु मित्रांनो मीटर सेकंदामध्ये जर वेग काढत असताना आपल्याला काय करावं लागते रे, तर पाच छेद अठराने काय करावं लागतं, गुणावे लागते. बघा, पाच छेद अठराने काय लाग करावं लागतं आपल्याला, गुणावे लागते, बरोबर की नाही. तर एक सूत्र आहे मित्रांनो ते, त्यामुळे तुम्हाला हे सूत्र पाठच करून ठेवावं लागेल. पाच छेद अठराने तासाचे रूपांतर मीटर सेकंदामध्ये करताना, किलोमीटरचे किंवा तासाचे रूपांतर करताना काळ कामा वेगावरती कोणतंही गणित आलं तर मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, पाच छेद अठरानेच गुणावे आणि मीटर सेकंदाचे रूपांतर किलोमीटरमध्ये किंवा तासामध्ये करताना अठरा छेद पाचने गुणावे. हे दोन पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. अजून एकदा सांगते तुम्हाला सविस्तरपणे. किलोमीटर तासाचे रूपांतर मीटर सेकंदामध्ये करताना पाच छेद अठराने गुणायचे आणि मीटर सेकंदाचे रूपांतर किलोमीटर तासामध्ये करताना अठरा छेद पाचने गुणायचे आहे. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे मित्रांनो. दुसरा पॉईंट आहे, रेल्वेची दिशा विरुद्ध असल्यास वेगांची बेरीज करायची आहे मित्रांनो. हे पॉईंट तुम्हाला मी महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, पण प्रथम आपण हे व्हिडिओ बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, प्रश्न आपल्याला काय सांगितलं आहे, बहात्तर किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर सेकंदामध्ये काढायचा आहे. तर कशा प्रकारे काढायचं आहे आपल्याला, तर बघा मित्रांनो, आपल्याला बहात्तर किलोमीटर वेग दिलेला आहे आणि मीटर मीटर सेकंदामध्ये आपल्याला वेग काढायचा आहे मित्रांनो. तर आता काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला प्रथम काय करायचं, आपला बहात्तर दिलेला वेग लिहून घ्यायचा आहे. आता काय किती लिहिणार आपण, बहात्तर हा काय आहे, वेग आहे, ताशी वेग आहे आपला, बरोबर की नाही, ताशी वेग आहे. आणि त्याचे त्याचे मीटर सेकंदामध्ये रूपांतर करताना काय करावं लागेल, पाच छेद अठरा करावं लागेल, बरोबर की नाही.
पाच छेद अठराने काय करावं लागेल आपल्याला? गुणावे लागेल मित्रांनो. लक्षात ठेवा, पाच छेद अठराने गुणावे गुणावे लागेल. आपला बहात्तर ताशी वेग आहे, परंतु पाच छेद अठराने काय करावं लागेल आपल्याला? गुणावे लागेल. त्यासाठी आता करूया गुणाकार आपण. बघा, सोपी ट्रिक्स आहे. बहात्तर घ्यायचं आहे लिहून, बहात्तर लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि कितीने गुणायचं आहे आपल्याला? पाच छेद अठराने काय करायचं आहे? गुणायचं आहे. पाच छेद अठराने काय करायचं आपल्याला? गुणायचं आहे मित्रांनो. मग बघा, पाच छेद अठराने गुणल्यानंतर आपल्याला किती लिहायचं? अठराच्या पाड्यात बहात्तर आहे का? अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा ते चोपन्न, अठरा चौक बहात्तर. साध्या सोप्या पद्धतीने गुणाकार करायचा आहे मित्रांनो. आणि चार आणि पाचचा गुणाकार करायचा आहे. चार आणि पाचचा गुणाकार किती आला? चारा पंचे वीस आला, बरोबर की नाही? चारा पंचे काय आला? वीस आला. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे? उत्तर मीटर सेकंदमध्ये रूपांतर आलं. उत्तर काय आलं? वीस मीटर उत्तर आलं आपलं मित्रांनो. वीस मीटर काय झालं? उत्तर आलं. वेग काढायला सांगितलं आपल्याला, मीटर सेकंदामध्ये वेग काढायचा आहे, तर वीस मीटर आपलं उत्तर आलं मित्रांनो. बघा, सोपं आहे की नाही गणित? आता पुढचं गणित घेणार आहे मित्रांनो, तशाच प्रकारचं आहे. एक रेल्वे ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर सेकंदामध्ये वेग काढायचा आहे मित्रांनो. आता प्रथम सांगितल्याप्रमाणे आपल्याला पाच छेद अठराने काय करायचं आहे? वेगाचे वेग जर काढायचा असेल तर पाच छेद अठराने काय करावं लागेल? गुणावं लागेल. तर बघा, आपण घेऊया प्रथम नव्वद. सोपा आहे की नाही मित्रांनो? नव्वद घ्यायचं आहे, त्याला पाच छेद अठराने गुणायचं आहे, बरोबर की नाही? नव्वद हे काय झाला आपला ताशी वेग झाला, ताशी वेग झाला. परंतु आपल्याला काय करायचं आहे? मीटर सेकंदामध्ये वेग काढायचा आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं मित्रांनो? पाच छेद अठराने गुणलं आहे. आता पाच छेद अठरा गुणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? अठरा एके अठरा, अठरा पंचे नव्वद. मी डायरेक्ट करते मित्रांनो, तुम्ही खाली स्टेप घेतली तर चालते, परंतु फास्ट जर आपल्याला करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट करू शकता. अठरा एके अठरा, अठरा पंचे नव्वद आणि पाच आणि पाचचा गुणाकार करायचा आहे मित्रांनो. पाच गुणिले पाच बरोबर किती आलं मित्रांनो? उत्तर आलं आपलं पंचवीस. मग पंचवीस हे काय आलं रे मित्रांनो? पंचवीस मीटर. पंचवीस हे काय आलं? मीटर. आपल्याला मीटर पर सेकंदामध्ये करायला सांगितले, त्यामुळे आपण मीटर पण करू शकतो आणि सेकंदही करू शकतो. त्यामुळे तुम्हाला हे ट्रिक्स लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्हाला काय सांगितलं आहे, जर तासाचे रूपांतर मीटर सेकंदामध्ये करायचं असेल तर पाच छेद अठराने गुणायचं आहे, आणि जर मीटर सेकंदाचे रूपांतर तासामध्ये करायचं असेल तर उलट फक्त करायचं आहे, अठरा छेद पाचने गुणायचं आहे मित्रांनो. त्यामुळे ही ट्रिक्स लक्षात ठेवा. ही ट्रिक्स जर असेल तर तुम्ही एका सेकंदात उत्तर काढू शकताल मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.